संत तुकाराम सेमी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे नागरिकांकडून कौतुक. शेंदपाटी येथील संत तुकाराम सेमी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. निलंगा तालुक्यातील शेंदपाटी येथील संत तुकाराम सेमी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाले. शाळेतील विद्यार्थिनी विविध गाण्यावर नृत्य सादर केले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच वीस गाण्यात सहभाग घेतल्याबद्दल भक्ती हरिदास साळुंके या विद्यार्थिनीचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ, निटूर पोलीस चौकीचे जमादार गौतम घाडगे, हबप दिगंबर बन गुरुजी, संस्थेचे अध्यक्ष शाहूराज मोगरगे, निलंगा तालुका खरेदी विक्री संघाचे माजी संचालक पंडितराव भदरगे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हरिदास साळुंके, शेंदचे सरपंच प्रतिनिधी रमेश मोगरगे, मसलगा गावचे सरपंच गणेश शेळके, शेंद जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक U N Munde, पत्रकार रमेश शिंदे, पत्रकार रविकिरण सूर्यवंशी, पत्रकार रमेश लांबोटे आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी दिलीप भदरगे, अंगद भदरगे, वर्षा झरकर, जगताप madam, Sarika Sonkamble, Shaikh madam, Darekar madam, Sachin Bhadarge, Ravi Sonkamble, Waghmare सरांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने पालक व नागरिकांची उपस्थिती होती.